जतच्या विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रयत्नांना यश, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनांची पूर्तता, श्रीमंत तांबे यांची ठाम प्रतिक्रिया. जत पंचायत समिती इमारत बांधकामासाठी तब्बल चौदा कोटी छप्पन्न लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. या मोठ्या निधीमुळे जत तालुक्याचा विकास वेगाने पुढे जाणार असून या कामगिरीमागे जतचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर यांची सातत्यपूर्ण पाठपुरावा महत्त्वाचा ठरला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी जतला पहिला क्रमांक देण्याचे आश्वासन दिले होते. आता त्या आश्वासनांची पूर्तता प्रत्यक्षात होताना दिसत आहे. दरम्यान दरिबडची जिल्हा परिषद गटातून निवडणुकीसाठी इच्छुक असलेले श्रीमंत तांबे यांनी या निर्णयावर ठाम प्रतिक्रिया देताना सांगितले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रयत्नांमुळे जत तालुक्याला ऐतिहासिक निधी मिळाला आहे. हा जतच्या विकासासाठी नवा टप्पा आहे. आम्ही या विकास कार्यात लोकांचा सक्रिय सहभाग वाढवू. श्रीमंत तांबे यांच्या या प्रतिक्रियेमुळे स्थानिक राजकारणात चर्चेला उधाण आले असून त्यांच्या भूमिकेला तरुण मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
मी श्रीमंत तांबे, अ, प्रथमतः जतचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि विशेषतः आभार मानतो. जसं आ- विधानसभेच्या वेळी पहिल्या सभेमध्ये सांगितलं होतं देवाभाऊ आणि अ, पडळकर साहेबांनी की जत दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे पण एक नंबरला नेऊन ठेवू, ह्याचं प्रचिती एक वर्षाच्या आत सर्व कामं जोरात चालू आहेत. आज पंचायत समिती बिल्डिंग चौदा कोटी छप्पन लाख रुपयेची मंजुरी मिळाली, त्याबद्दल विशेषतः आमदार साहेबांचे अभिनंदन आणि आभारी.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.